मुरमुरेचे ladu परफेक्ट प्रमाण घेऊन बनवलेला आहे आणि अतिशय सुंदर कुरकुरीत झाले.
बघा, तुम्हाला आवाजावरूनच कळेल की हा ladu कसा छान झालेला. बघा, पाक जर व्यवस्थित झाला, परफेक्ट जर झाला ना, तर आपले ladu अतिशय सुंदर होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला जमेल.
इथे मी तुम्हाला ladu फोडून दाखवत आहे. अतिशय कुरकुरीत असा ladu झालेला आहे, त्याचा पाकसुद्धा कच्चा नाही आहे, तरच तुमचे ladu अतिशय सुंदर आणि छान होतात. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
हॅलो नमस्कार, मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. उद्याची मकर संक्रांत आहे आणि सगळ्या बाया कामाला लागल्या असेल. तिळाच्या वड्या, तिळाचे ladu, चिवडा, चकल्या बरेच काही आपण करतो, पण त्याचपैकी आमच्याकडे इथे मुरमुऱ्याचे सुद्धा ladu करतात बघा. परंतु हे मुरमुऱ्याचे ladu फक्त मी पाचच वाटी घेऊन त्याचं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. त्याचा गूळ किती घ्यायचा आपल्याला. अतिशय कुरकुरी छान आणि कडक असा झालेला आहे. आणि तुम्हाला सांगू का, हा ladu मी पहिल्यांदाच केलेला आहे. इतके वर्ष माझ्या लग्नाला झालेले आहे, तीस वर्ष झाले या लग्नाला, परंतु मी हा ladu अजून कधीच केला नाही. पण मी ट्राय करून बघितला, पण नक्की माझे ladu जमले. तर तुम्ही सुद्धा हे ladu करून बघा. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू.
इथे मुरमुरे घ्यायचे, मुरमुरे आपल्याला कुरकुरीत असे मुरमुरे घ्यायचे आहे आणि मुरमुऱ्याचं प्रमाण मी इथे पाच वाट्यास मुरमुरा घेतलेला आहे. जास्त काही मला ladu करायचे नाही आहे, कारण माझी पहिलीच वेळ आहे आणि पहिल्या वेळात कसं परफेक्ट व्हायला हवे म्हणून मी पाचच वाट्या इथे मुरमुऱ्या घेतल्या आहे. आणि पाच वाट्या जर आपण मुरमुऱ्या जर घेतल्या ना, त्याचं योग्य प्रमाण, परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगत आहे. इथे आपल्याला गूळ घ्यायचा. गूळ हा चिक्कीचा गूळ आहे, लाडूचा गूळ मिळतो, तो गूळ घ्यायचा आणि त्याला आपल्याला चाकूने बारीक करायचा किंवा तुम्ही किसणीने बारीक करू शकता. आणि इथे मी ब-, बरोबर पाच वाटीला इथे मी दीड वाटी गूळ घेणार आहे, किसून घेतलेला किंवा चिरलेला गूळ. नंतर काय करायचं आपल्याला, कढई जाड बुडाचीच आपल्याला कढई घ्यायची आहे, पातळ बुडाची घेऊ नका. आणि त्यामध्ये आपल्याला एक चम्मच तूप टाकायचा आहे. तूप टाकल्यानंतर लगेच आपल्याला त्यामध्ये गूळ टाकायचा आहे, जो आपण चिरून ठेवला होता दीड वाटी गूळ, तो पूर्ण गूळ मी त्यामध्ये टाकला. आणि नंतर काय करायचं आपल्याला, थोडंसं एक चम्मच पाणी टाकायचं. पाणी कशासाठी टाकायचं म्हणजे गूळ आपला लवकर विरघळेल यासाठी आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि मध्यम आचेवरच आपल्याला गूळ होऊ द्यायचा आहे. आता त्यामध्ये मी फक्त जायफळ टाकत आहे, तुम्ही त्यामध्ये विलायची टाकू शकता, बाकीचे ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता, पण मी फक्त सिंपल पद्धतीने तुम्हाला मुरमुऱ्याचे ladu करून दाखवणार आहे. आता पाक कसा न झाला म्हणून कळायचा तर मग काय करायचं, पाणी घ्यायचं आपल्याला आणि त्यामध्ये एक थेंब टाकायचा. तो आता मला कच्चा वाटत आहे, परत मी आता होऊ देत आहे. चांगला फेसाळलेला झालेला आहे. आता पाक मात्र चांगला झालेला आहे, पण तरी पण मी तुम्हाला निरीक्षण करून दाखवते. बघा परत पाण्यामध्ये टाकायचा आणि ती गोळी आपल्याला एकत्र करून घ्यायची. आता प्लेटलासुद्धा चिपकत नाही आहे आणि ती गोळी अद्दर उचलल्यानंतर त्याचा बघा असा तार निघतो, म्हणजे आपला पाक हा पक्का आणि चांगला झालेला आहे. बस असा पाक करायचा आणि मध्यमच बिलकुल कमी आचेवरच आपल्याला एका हातामध्ये चम्मच पकडायचा आणि दुसऱ्या याच्यामध्ये आपल्याला पटकन मुरमुरे टाकायचे आहे. मुरमुरे टाकल्यानंतर लगेच आपल्याला हलवायचा आहे. इथे मात्र आपल्याला दक्षता घ्यायची, इथे मात्र पाक आपला कडक नाही झाला पाहिजे. जर तुमचा कडक खूप होईल ना तर मग ते मुरमुरे कसे मोकळेच होऊन जातात. बघा इथपर्यंत आपल्याला परत मी चांगला खालून भर चांगला हलवून घ्यायचा आपल्याला आणि अशा स्टेजमध्ये आपल्याला गॅस बंद करायचा आणि पाण्याचा हात घ्यायचा, कारण आपल्याला चटके लागणार आहे. लगेच झाल्याबरोबर लगेच आपल्याला लाडू वळायचा आहे. आता मी एकटी असल्यामुळे मला पटपट लाडू वळावं लागेल. जर तुमच्याकडे जर कोणी असेल एक दोन झालं तर तुम्ही त्यांच्या त्यांच्याकडून वळून घेऊ शकता, म्हणजे तुमचे लाडू लवकर लवकर वळले जातात. मध्यम आकाराचे जसा वाटेल त्या आकाराचे तुम्ही लाडू घ्या, लहान करा मोठे करा, पण पटपट करा. आणि प्रत्येक वेळेला काय करायचं, मधात मधात आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आणि आपले लाडू वळायचे. अतिशय सुंदर आणि छान लाडू होतात आणि खायलासुद्धा चांगले लागतात. लहान मुलांना तर अतिशय आवडतात हे लाडू. बघा आता शेवटचा फक्त आता एवढा चुरा राहिला, तो काही आता होत नाही, पूर्ण मोकळा झालेला आहे आणि काही हरकत नाही, तो नुसता खाल्लाय तरी चांगला लागेल.
बघा तुम्हाला आवाजावरूनच कळेल की हा लाडू कसा छान झालेला. बघा चला एक लाडू तर आज मी तुम्हाला खाऊनच दाखवत आहे. अतिशय सुंदर छान आणि कडक असा खुसखुशीत झालेला आहे, नरमसुद्धा झालेला नाही आहे.
लाडू वळून झाल्यानंतर थंड झाल्यावर आपल्याला डब्यात भरून घ्यायचे आहे.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.